श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री स्वामी समर्थ. आपण सामान्य व्यक्ती ते सुसेवेकरी ह्या प्रवासातली जी वाटचाल आहे ती अशी प्रदीर्घ वाटचाल आहे, ती अशी जादूने एका मिनिटात होणारी नाही आहे, पण त्या प्रवासाला आपण आता सुरुवात केलेली आहे. मग ही करताना चालता चालता आपल्याला हे देखील बघणं भाग आहे की सध्या आपल्याकडे काय चालू आहे. तर येणाऱ्या गुरुवारी जे आहे ते आषाढी एकादशी आता जवळ आलेली आहे, त्यानिमित्ताने सगळीकडे जोरदार तयारी सुरू झालेली आहे. तर आषाढी एकादशी निमित्ताने मुख्यत्वे परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली सेवा जी आहे ती म्हणजे श्रीवत्स धारेन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम. हा मंत्र जो आहे हा पांडुरंगाचा मंत्र आहे. याची कमीत कमी एक माळ परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की प्रत्येक एकादशीला आपण जपली पाहिजे. विशेषत्वे करून आषाढी एकादशीला तर त्याचं अतिशय जास्त महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपण आवर्जून लक्षात ठेवून परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार गुरुवाक्यमज प्रमाण किंवा गुरुवाक्यमज कामधेनू हे जे गुरुचरित्रात तत्त्वज्ञान मांडलेलं आहे त्याला अनुसरून आपण सातत्याने गुरुमाऊलींच्या सूचनांचं अनुपालन करायचा प्रयत्न करायचा आहे. तर श्रीवत्स धारेन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम या मंत्राचा जप आपण अवश्य करायचा आहे. आता आपण प्रवासाला जी सुरुवात केली आहे त्याच्यात बघूया. आपण मागच्या वेळेस बघितलं होतं की केंद्रामध्ये जाणं किती अवघड आहे, परंतु आता केंद्राच्या जवळपास आपण आलेलो आहे. आपल्या प्रारब्ध संचित क्रियामान आपलं जे गठुडं आहे पाप पुण्याचं, त्यानुसार आपल्याला केंद्रामध्ये प्रवेश मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे शाळेत, त्या दिंडोरी प्रणित शाळेमध्ये. तर आता काय करायचं आहे, आपण उठायचं आणि तडतड तडतड चालायला लागायचं का केंद्रामध्ये? नाही. जेव्हा आपण केंद्राच्या जवळ आलोय आणि केंद्राच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे तर पहिला टप्पा काय आहे की आपल्या पायामध्ये जे वाहनं आहेत, चपला आहेत, पादत्राणं आहेत, त्यांना आपण योग्य ठिकाणी आवश्यक आहे. बहुतांशी जवळपास सर्वच दिंडोरी प्रणित केंद्रांच्या मध्ये वाहना किंवा चपला ठेवण्यासाठी व्यवस्था ही केलेली आहे. आणि आजपर्यंतचा अनुभव असा सांगतो की ज्या ठिकाणी दिंडोरी प्रणित मार्गानुसार काम चालतं तिथे सहसा कधीही पादत्राणांच्या बाबतीमध्ये हरवल्याचा विषय होत नाही. चुकून माकून होत असेल, सांगता येत नाही, कारण की नेणारे जे ते आपल्यापैकीच कोणीतरी असतात आणि सगळेच सारखे नसतात.
परंतु सहसा इथे असं होत नाही. पण आता काढून ठेवल्या चपला, मग काय करायचं? तडतड तडतड चालायला लागायचं, स्वामीसमोर उभं राहायचं? नाही नाही. काय असतं माहिती आहे का, की आपल्या माणसाच्या मनामध्ये नेहमी काहीतरी विचारांची वावटळी चालू असतात आणि त्यातले सगळे विचार हे आपल्याला काही थंडावा देत नाहीत, काही आपल्याला गरम करणारे पण विचार असतात. मग आपण अशाच काय म्हणतो की माझ्या तळपायाची आग मस्तकाला गेली. आता ही अशी मस्तकाला तळपायाची आग गेली असताना स्वामींच्या समोर उभं राहिलं तर आपल्याला स्वामींसमोर उभं राहायला खरंच आपल्याला नैतिक अधिष्ठान आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. अर्थातच त्याचं उत्तर नकारात्मकच येणार आहे. मग काय करायचंय? म्हणून कुठल्याही तीर्थक्षेत्र किंवा देवस्थानापेक्षाही दिंडोरी प्रणित केंद्राचं वेगळेपण ह्याच्यातच आहे की माझ्या पायामध्ये जी आग लागलेली, जी मस्तकापर्यंत जाते तळपायाची आग, ती शांत झाल्याशिवाय स्वामींसमोर जाऊ नये. प्रत्येक केंद्रामध्ये बादलीमध्ये, नळामध्ये, तोटीमध्ये योग्य पद्धतीने कुठे कशा ज्या ज्या स्थानिक गरजा असतील त्यानुसार पाय धुवायला पाणी ठेवलेलं असतं. त्याचे दोन चार हेतू असतात. एक तर काय की आपण रस्त्याने फिरताना रस्त्यामध्ये अनेक प्रकारचे अशुभ शक्तींचा वावर असतो. मग कधी रस्त्याने प्रेत यात्रा जात असतात, कधी रस्त्याने अशौच असणाऱ्या व्यक्ती फिरत असतात, काही व्यक्तींच्याकडे अशुभ झालेला असताना ते तसेच फिरत असतात. चुकून माकून आपला स्पर्श संपर्क त्यांच्याशी होत असतो. ज्या गोष्टी आपण टाळू म्हटलं तरी टळत नाहीत. आणि त्या मग अशा परिस्थितीमध्ये आपण स्वामींसमोर जाताना साधनांची शुचिता पाळतोय का नाही हा प्रश्न आहे. देवासमोर जायचं म्हटल्यानंतर तिथे उठलं चालायला लागलं असं करण्यापेक्षा चांगले रिझल्ट आम्हाला हवेत म्हणून आम्ही चांगली शाळा निवडली आहे, तर मग त्या ठिकाणी चांगली शिस्तीचं पालन करणं ही आमची जबाबदारी आहे. मग दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिले पायावर पाणी टाकायचं. त्याच्याने काय काय साध्य होतं की तळपायातली जी आग आहे ती शांत होऊन जाते. अग्नी आणि जल हे परस्पर विरोधी तत्व आहेत, त्यामुळे एकदा जलतत्वाचा स्पर्श पायाला झाला की अग्नितत्वाचं शमन होतं आणि मग वृत्ती शांत व्हायला सुरुवात होते. असे शांत होण्याच्या प्रक्रियेमध्ये दुसरी गोष्टही घडते. पाणी पायावर पडलं म्हणजे आत्ता सांगितलेल्या ज्या काय अशुभ शक्ती असतील किंवा काय असतील, अशौच ज्या ठिकाणी आलेलं असेल थोडंफार बाह्य शरीराला, तर ते देखील पाणी पाय धुतल्यामुळे त्याचं निवारण होतं. आणि मग काय होतं की त्यातलं पाणी आपण थोडंसं डोळ्याला पण लावायला पाहिजे, कारण नेत्राचमन्यम हे आपल्याला गुरुचरित्रात देखील सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला दुसरं कुठलं आचमन करता येत नसेल तिथे डोळ्याला पाणी लावायचं, डोळ्याला हात लावायचा, कानाला हात लावायचा. असं केल्याने काय होणार आहे की आपण स्वामींच्या समोर जाण्यासाठी जास्तीत जास्त क्वालिफाय होतो. आपण म्हणतो शाळेचं उदाहरण सांगतो, शाळेमध्ये प्रिन्सिपल किंवा मुख्याध्यापक असतात, त्यांच्यासमोर असं पटकन कोणत्या विद्यार्थ्याला जाता येतं का किंवा जातात का हो? नाही.
त्याला नियम पाळावे लागतात की मुख्याध्यापकांच्या दारासमोर कोणीतरी एक द्वारपाल उभा असतो, मग त्याला सांगावं लागतं की मी आत येऊ का असं सरांना विचार. मग तो म्हणतो तुम्ही कोण आहे, अमके अमके. मग ते सरांना विचारून सांगतात. तसं आहे केंद्रामध्ये येताना देखील या सगळ्याच गोष्टी अशाच पद्धतीने फॉलो करायच्या असतात की स्वामींसमोर जाण्यासाठी आपण तन मन धन अंतःकरण या सगळ्यांनी शुद्ध होऊन मग उभं राहायचं असतं. मग त्यासाठी आम्ही पहिल्यांदा काय केलं की पादत्राणे बाजूला केली, पाय धुतले. पाय धुतल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी स्वच्छ लिहिलेल्या असतात. बऱ्याचशा केंद्रांमध्ये ते वाटीमध्ये गोमूत्र ठेवलेलं असतं किंवा अंगारा ठेवलेला असतो केंद्रातला. केंद्रातला अंगारा हा स्वतंत्र चर्चेचा विषय आहे, परंतु अनेक प्रकारचे यज्ञ, याग, होम, हवन ह्या दिंडोरी प्रणित केंद्रांमध्ये नियमितपणे सुरू असतात माऊलींच्या मार्गदर्शनानुसार, आदेशानुसार. आणि अशा सेवामध्ये घडणारं जे अंगारा आहे त्याच्यामध्ये फार मोठी शक्ती आहे. आपण स्वामींचं जे तारक मंत्र बघतो त्याच्यात देखील आलेलं आहे की विभूती नमन नाम, विभूती नमन नाम आदी तीर्थ, आणि या सर्वांमध्ये स्वामी कुठे ह्या पंचप्राणात आहेत. तर विभूतीमध्ये स्वामी आहेत, म्हणजे अंगाऱ्यामध्ये स्वामी आहेत. मग आपण काय तिथे असेल तर गोमूत्र किंवा विभूती जे आहे ते आपण आपलं धारण करायचं आणि मग आपण केंद्रामध्ये पाऊल टाकू शकतो. ज्यांना जमेल त्यांनी असा एक प्रयत्न करावा की बऱ्याचशा पंथांमध्ये असं सांगितलं जातं की प्रत्यक्ष देवाच्या दर्शनापेक्षा भक्ताचं दर्शन मोठं असतं. आता हे भक्त मंडळी जिथे दारातून बाहेर येत असतात किंवा आत जात असतात दर्शनासाठी, तर हे ज्यावेळेला भक्त त्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी त्यांचे चरण रज म्हणजे त्यांच्या पायाची धूळ आहे ती दारामध्ये असते. तर आपल्याला जर वाटत असेल की ही धुळीचा स्पर्श आपल्याला व्हावा, आणि तो व्हावा असं मलाही वाटतं, तर आपण काय करू शकतो की दाराच्या जवळ आपण थोडंसं वाकायचं, झकायचं, त्याचं दर्शन घ्यायचं आणि तिथे जी धूळ असेल ती थोडीशी कपाळावर धारण करायची आहे. कारण की हे सगळे भक्त जे आहेत ते आपण मागच्या भागात पाहिल्याप्रमाणे क्वालिफाईड आहेत दर्शनासाठी. मग त्यांनी क्वालिफाईड असल्यामुळे त्यांचं श्रेष्ठत्व आहे. मग त्यांनी आतमध्ये गेल्यामुळे त्यांची जी धूळ पडते ती श्रेष्ठ आहे. कधी कधी सांगितलं जातं की देवाची सेवा करण्यापेक्षा भक्तांची सेवा करा, देव लवकर प्रसन्न होतो. अगदी तसंच आहे. मग ह्या भक्तांची जी चरण धूळ आहे ती आपण जर मस्तकावर धारण केली तर ते स्वामींना देखील छान वाटतं. अशा प्रकारे आपण केंद्राच्या चौकटीतून आत प्रवेश केला. आत प्रवेश केल्यानंतर काय करायचं आहे की आपण स्वामींचा जय जयकार जेव्हा करतो तेव्हा बघतो की राजाधिराज योगीराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांडाचे जे नायक आहेत, ज्यांनी सगळे ब्रह्मांड जे असे हातामध्ये गोटीसारखे धरलेले आहेत, जसं आपण गोटं खेळतो तसं संपूर्ण विश्वाचा खेळ स्वामी चालवत आहेत. आणि मग त्यांच्यासमोर झुकायचं म्हणजे एखाद्या राजा आपण राजांचे राजे त्यांना म्हणतोय, योगियांचे राजे.
<coughs> तर मग त्यांच्यासमोर आपल्याला आपलं समर्पण देण्यासाठी आपण गुडघे टेकले पाहिजे, आपण मस्तक झुकवलं पाहिजे आणि त्यांना मुजरा केला पाहिजे 3 वेळेला. का आपल्या सनातन हिंदू धर्मशास्त्रामध्ये 3चं फार महत्त्व आहे. त्रिगुण सत्व रज तम. त्याच्यानंतर दत्तात्रय महाराज ब्रह्मा विष्णू रुद्र 3. अनेक गोष्टी 3 आहे. बेलाला पाने 3, भगवान शंकराला प्रिय असणारे, उत्पत्ती स्थिती लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश हे पण त्रिगुणात्मक आहेत. आणि दत्त महाराज स्वतःच नाथांनी सांगितलं आरतीमध्ये की त्रिगुणात्मक मूर्ती दत्त हा जाना. तर हे अशा ह्या त्रैलोक्याचे स्वामी असलेले स्वामी आहेत. त्यांच्यासमोर आपल्याला आपलं गुडघे टेकून मस्तक झुकवून मुजरा करून 3 वेळेला त्यांचं दर्शन घ्यायला पाहिजे. म्हणजे मग ती आपली प्रक्रिया सुरू होती जी आहे की आपण शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं, आता वर्गाच्या आत आलो आहे. त्या वर्गाच्या आत आल्यानंतर आपल्याला अभ्यासही करायचा आहे. त्या अभ्यासाला सुरुवात आपण पुढच्या भागात करूया. आज इथे वाणीला विराम देऊयात. येणाऱ्या आषाढी एकादशी दिवशी आवर्जून सगळ्यांनी परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितली अतिशय सोपी जी सेवा आहे ती म्हणजे श्रीवत्सधारेन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम या मंत्राचा कमीत कमी एक माळ जप आषाढी एकादशीला आणि जमल्यास प्रत्येक एकादशीला देखील करावा. असं केल्याने आपल्याला गुरुच्या आज्ञेचं पालन केल्याचं समाधान मिळतं. हे ज्ञान गुरूंचं आहे, ही माहिती गुरूंची आहे, देणारे तेच आहेत, आपल्यापर्यंत पोहोचणारे तेच आहेत. आपण सगळेजण ह्या प्रक्रियेमध्ये फक्त निमित्त मात्र आहोत. तर हे निमित्त मात्र असल्याचा आपण फायदा घ्यायचा, खारीचा वाटा आपण उचलायचा आहे. आपल्या शेजारी शेअर नावाचं बटन आहे, ते शेअर नावाचं बटन दाबायचं आहे, म्हणजे ही माहिती आपल्या देखील फेसबुक फ्रेंड्सपर्यंत पोहोचेल. आपण जर यूट्यूबवर बघत असाल तर आपण ह्याला सबस्क्राईब करा, याला लाईक करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे याच्या पुढे पण नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. ह्या ज्योत से ज्योत जगाओ किंवा दिव्याने दिवा ज्योतीने ज्योत जे म्हणतात गुरुमाऊली, तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपला सहभाग अवश्य असावा. प्रत्येक सेवेकराला गुरुमाऊली म्हणतात की आपण सातत्याने नवीन नवीन सेवेकरी घडवावेत. हे सेवेकरी घडवण्यासाठी देखील आपल्या शेअर करण्याचा खूप मोठा मदत होणार आहे. आपण ते आवर्जून करावं ही विनंती करतो. थांबूयात. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री स्वामी समर्थ.